नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
मुख्यमंत्र्यांची मोठी खेळी, अपक्ष शिक्षक उमेदवार ज्ञानदेव हांडे यांचा शिक्षक सेनेत जाहीर प्रवेश. कोल्हापूर जिल्ह्यात अजित पवार गटाला एकाच आठवड्यात दुसरा धक्का, AY Patil सुद्धा महाविकास आघाडीच्या वाटेवर. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी शुक्रवारी राज्यातील शेतकऱ्यांना दिला दिलासा, 2 लाख रुपयाची कर्जमाफी केली जाहीर. शक्तीपीठ महामार्ग स्थगित आम्हाला मान्य नाहीच, रद्दच करण्याचा निर्णय घ्यावा, काँग्रेस नेते सत्यजित पाटलांचा आक्रमक पवित्रा. नामदेव महाराजांची पालखी 26 जूनला पंढरपूरकडे निघणार, 26 दिवसांची पायी प्रवास, 4 ठिकाणी रिंगण सोहळा. विधानसभेसाठी 20 ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादी जाहीर. जिल्हाभरात 25 जून ते 24 जुलैपर्यंत घरोघरी संरक्षण. पुण्यात पुन्हा कोयता गँगचा धुमाकूळ, पोलिसांच्या गाडीसह 15 ते 20 वाहनाची तोडफोड, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. काँग्रेसमध्ये अनेक सुसंस्कृत नेते, पण प्रणिती शिंदे, यशोमती ठाकूर यांच्याबाबत अनुभव वेगळा, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. नोंदी रद्द केल्यास परिणाम भोगावे लागेल, कुणबी नोंदीवरून जरांगेचा सरकारला इशारा. अखेर 10 दिवसानंतर लक्ष्मण हाके यांचा आणि नवनाथ वाघमारेचं उपोषण स्थगित.